छत्रपती शिवरायांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य सहन करणार नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांनी दिली आहे. राहुल सोलापूरकर यांच्या वक्तव्यावर संभाजी ब्रिगेड अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे काय म्हणाले पाहूयात.
आज महाराष्ट्रभरामधून सर्व शिवप्रेमीमधून एक तीव्र संताप व्यक्त केला जातोय, कारण या महाराष्ट्रामध्ये नेहमीच छत्रपती शिवाजी महाराज असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा फुले असो, या महापुरुषांचं नेहमी विकृतीकरण करण्याचं काम एक व्यवस्था करत आहे आणि या व्यवस्थेला चालना देणारे जी काही मनुवादी व्यवस्था या महाराष्ट्रात निर्माण झालेली असेल त्याला धडा शिकवण्यासाठी संभाजी ब्रिगेड कायम सज्ज असते. या देशामध्ये महामानवांच्या विरोधातले जे काही विकृतीकरण आहे ते थांबवण्याची जबाबदारी संभाजी ब्रिगेडची आहे. परंतु आज गेल्या अनेक दिवसापासून आपण मीडियावर बघतोय की महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून निषेध व्यक्त केला जातोय राहुल सोलापूरकरचा, परंतु एकही आमदार, एकही खासदार याबद्दल बोलायला तयार नाही की विकृत इतिहास लिहिणाऱ्यांचं हे सरकार सांभाळ कसा काय करतो. आणि म्हणून संभाजी ब्रिगेड आपल्या पद्धतीनं आंदोलन तर करणारच आहे, कारण आम्ही इतके दिवस वाट बघत होतो की कोण काय करते, परंतु आपल्यासाठी केवळ विचाराचं नाव सांगतात, वाणीमध्ये महापुरुषांचं नाव असते, कृतीमध्ये शून्यता असते. आणि म्हणून विचार आणि कृती करणारा संभाजी ब्रिगेड अजून जिवंत आहे आणि निश्चितच काही काळानंतर तुम्हाला काही काळामध्ये काही वेळेमध्ये तुम्हाला आम्ही जे काही आंदोलन होईल ते तुम्हाला निश्चितच तुम्हाला बघायला मिळेल. परंतु संभाजी ब्रिगेड या महाराष्ट्राच्या इतिहासाचं विकृतीकरण कधीच खपवून घेणार नाही, महापुरुषांची बदनामी आम्ही खपवून घेणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व देशाचं, विश्वाचं आराध्य दैवत आहे आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी, एक पराक्रमी महापुरुषांची बदनामी जर कोणी करत असेल तर ते या महाराष्ट्रात खपवून घेतल्या जाणार नाही आणि संभाजी ब्रिगेड याचा तीव्र शब्दात निषेध करते.